सार्वजनिक बांधकाम विभागात लहान कंत्राटदारांची देयके प्रलंबित, बुधवारपासून सर्व कामे बंद करण्याचा निर्णय. पंधराशे कोटी रुपयांची थकबाकी, शासनाकडून केवळ कोरडे आश्वासने. विभागातील लहान कंत्राटदारांच्या प्रलंबित देयकांबाबत शासनाने अद्याप कोणताही ठोस निर्णय न घेतल्यामुळे अखेर कंत्राटदार संघटनेने तीव्र भूमिका घेतली आहे. दिवाळीसारखा मोठा सण होऊनही निधीअभावी देयके न मिळाल्याने सर्व प्रकारची विकास कामे आणि येऊ घातलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या तयारीची कामे उद्यापासून बंद करण्याचे आवाहन कंत्राटदार संघटनेने सर्व सदस्यांना केले आहे. ठेकेदारांच्या माहितीनुसार सार्वजनिक बांधकाम विभागात सुमारे पंधराशे कोटी रुपयांची देयके प्रलंबित असून गेल्या वर्षभरापासून या संदर्भात संघटनेतर्फे धरणे आंदोलन, मोर्चे, लाक्षणिक उपोषण यासारखे विविध लोकशाही मार्गाने प्रयत्न करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना शिष्टमंडळाने भेटून देयकांच्या तातडीने मंजुरीसाठी विनंतीपत्रेसुद्धा सादर केली होती. मुख्यमंत्र्यांनी प्रत्यक्ष भेटीत लहान कंत्राटदारांचे देयके प्रथम प्राधान्याने निकाली काढू असे आश्वासन दिले असले तरी ते फक्त कोरडे आश्वासन ठरल्याचे कंत्राटदारांचे म्हणणे आहे. दिवाळी संपूनही निधी न मिळाल्याने कंत्राटदारांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे.
यावर्षी हिवाळी अधिवेशनाच्या कामावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय सर्वानुमते सर्व कंत्राटदारांतर्फे घेण्यात आलेला आहे आणि आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे की ज्यांनाही कामं मिळाली असतील, त्या मागच्या वर्षी दोन वर्षाचे बिलं अजूनही थकीत आहे, त्याच्यामुळे तो जोपर्यंत ते जुने बिलं मिळत नाही तोपर्यंत नवीन काम कोणीही करणार नाही असे सर्वांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि जोपर्यंत पैसे मिळत नाही, सरकारला कामं करून घ्यायची आहे, परंतु जुने देयके काही खूप जास्त नाही आहे, शंभर ते दीडशे कोटी रुपयाचे देयके आहेत, ते सरकारने ताबडतोब देण्यात यावी.
कंत्राटदार संघटनेच्या प्रतिनिधींच्या म्हणण्यानुसार विकासाचा गाडा दोन चाकांवर चालतो, एक शासन प्रशासनाचे आणि दुसरे कंत्राटदारांचे. पण शासनाने हे विसरले आहे. कंत्राटदारांना केवळ आर्थिकच नव्हे तर कौटुंबिक जबाबदाऱ्या पेलाव्या लागत असून अनेक कामगार वर्ग या क्षेत्रावर अवलंबून आहे. मात्र शासनाने त्यांची दखल न घेतल्याने अखेर सर्व कंत्राटदारांनी शासनाच्या सर्व प्रकारच्या कामांचा बहिष्कार घालण्याचा आणि हिवाळी अधिवेशनातील सर्व कामे बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.